तुमने तो मुझे और मेरी माँ के कोयलों को खोज निकाला, लेकिन अब की बार नहीं निकाल पाओगे.
माझे नाव रुद्राक्ष जितेंद्र आहे. मी इयत्ता तिसरी शिकतो. आमच्या वर्गात ग्रंथालय आहे. मी ग्रंथालयातील मधल्या सुट्टीत अशी काही पुस्तक.
माझ्या पुस्तकाचे नाव ताईचा रंगीत खजिना आहे. पुस्तकाचे लेखक रुक्मिणी बॅनर्जी. एका मोठ्या शहराच्या बाहेर काही मुलं राहत होती. त्यांच्या घराच्या जवळ एक मैदान होतं. पण ते असलं कसलं मैदान! तेथे ना झाडं ना झुडूप, नुसता आपला कचराच कचरा.
माझे नाव प्रणिता विजय गोरवे. मी आत्ता पाचवी शिकते. मी जूनपासून मार्चपर्यंत 40 पुस्तके वाचली. आमच्या वर्गात ग्रंथालय केले आहे. ग्रंथालयातील पुस्तके प्रथम बुक्सचे आहेत. सर्व पुस्तकं खूप छान आहेत. पुस्तकं हिंदी, मराठी, इंग्रजी आहेत. सर्व पुस्तकं वाचताना काठीण पातळी अर्थ जे समजत नाहीत ते सगळे अर्थ पुस्तकं वाचल्यामुळे समजतात. मी जूनपासून मार्चपर्यंत कोजागिरी, मसाला दूध, लस्सी, आईस्क्रीम की फालुदा, तुटक्या चोचीचा पोपट आणि शास्त्रज्ञ ही पुस्तकं वाचली.
माझे नाव विवेक नलावडे आहे. मी इयत्ता पाचवी शिकतो. मी आमच्या वर्गात ग्रंथालय बनवले आहे आणि या ग्रंथालयात मी अनेक पुस्तके वाचली आहेत. या पुस्तकांमध्ये मधली चित्रे मला खूप आवडली आहेत. तुम्हालाही आवडतील अशी छान चित्रे आहेत. धन्यवाद.
नमस्कार. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राघुचीवाडी या शाळेस युनायटेड वे ऑफ बेंगलुरू या सामाजिक संस्थेच्या वतीने व जिल्हा परिषद धाराशिवच्या माध्यमातून आमच्या शाळेला 3 वाचन पॉकेट मिळालेले आहेत. आम्ही इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी या वर्गामध्ये वर्ग वाचनालय तयार केलेले आहे. या वर्ग वाचनालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम आम्ही राबवित आहोत. विद्यार्थी नियमितपणे पुस्तके वाचतात, वाचलेल्या पुस्तकावर परिचय लिहितात, परिपाठामध्ये परिचय सांगतात. विद्यार्थ्यांनी पुस्तके वाचल्यामुळे त्यांना कठीण शब्दाचे अर्थ समजत आहेत. विद्यार्थी अभिव्यक्तीच्या पातळीवर खूप छान व्यक्त होत आहेत. या सामाजिक संस्थेने आम्हाला ही पुस्तके दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.